जोडोबाई पेठ झेलरोड व फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार नितीन विठ्ठल भोसले वय अठ्ठावीस राहणार रविवार जोशी गल्ली सोलापूर याच्यावर शहर पोलीस आयुक्तालयाने एमपीडीए अंतर्गत कारवाई केली आहे मागील काही वर्षांपासून सातत्याने घातक शस्त्रांचा वापर करून बेकायदेशीर दगडफेक खंडणी मागणे जबरी चोरी इच्छापूर्वक शस्त्रानिशी दुखापत करणे शस्त्रानिशी धमकी देणे आदी गंभीर स्वरूपाचे तीन गुन्हे शहरात दाखल आहेत त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेत बाधा निर्माण झाली आहे नितीन विठ्ठल भोसले याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत नितीन भोसले याला गुन्हेगारी कारवायांपासून परावृत्त करण्यासाठी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती त्यानंतरही त्याच्या वर्तनात बदल झाला नाही त्याच्याऐंशी चे कलम तीन अन्वयक कारवाई केली आहे त्याची पुणे येथील येरवाडा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त विजय कमाडे सहायक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे सहायक पोलीस आयुक्त तो अशोक तोरडमल गुन्हे गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक विशेंद्र सिंग बायस हवालदार विनायक संगमवार सुदीप शिंदे पोलीस शिपाई अक्षय जाधव विशाल नवले यांनी पार पाडली आहे